जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील रस्त्यांसाठी नागरिकांचं बेशरम आंदोलन प्रशासनाला झटका नवापूर शहरातील रस्त्यांनी गाठलेली तळमळीची पातळी आणि प्रशासनाच्या थंड प्रतिसादाने संतप्त झालेल्या नवापूरकरांनी आजच्या बेशरम आंदोलन करत नगरपालिकेला आरसा दाखवला आहे हे केवळ आंदोलन नव्हते तर प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारा नवापूरकरांचा इल्गार होता गेल्या अनेक वर्षांपासून दुरवस्थेत असलेले रस्ते जीवगिणी खड्डे आणि प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज मुख्य रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये बसून बेशरम झाडे लावली नवापूर नगरपालिका हाय हाय रस्त्यांची कामे झालीच पाहिजेत या घोषणांनी परिसर दणाडून सोडला नागरिकांचा हा संताप इतका तीव्र होता की प्रशासनाला अक्षरशः हादरा बसला सिनियर कॉलेज पासून सुरू झालेल्या या अभूतपूर्व आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक उत्स्फूर्तपणे सामील झाले प्रत्येक प्रमुख चौकात जिथे जिथे खड्डे होते तिथे आंदोलकांनी बेशरम चिरोपे लावत खड्ड्यांचे वास्तव प्रशासनाच्या डोळ्यासमोर श्री गणपती मंदिरा एका महाकाय एक खड्ड्याजवळ आंदोलकांनी बांधकाम विभागाचे अधिकारी भामरे यांना बोलावून त्यांना ही झाड सुपूर्द करण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत ही प्रतिकात्मा बेशरम वृक्ष ताब्यात घेतली पण नागरिकांचा संदेश स्पष्ट होता प्रशासनाचा बेशरम पणा आता सहन होणार नाही यानंतर आंदोलक थेट नवापूर नगरपालिका कार्यालयात धडकले मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात घुसून त्यांनी रस्त्यांच्या दुर्दशेबाबत तातडीने उत्तर मागितले नागरिकांच्या या एल्गारामुळे नवापूर नगरपालिकेवर रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी प्रचंड दबाव निर्माण झाला आहे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे नवापूरकरांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर केलेला हा बेशरम प्रहार आता किती लवकर रस्त्यांची लाज वाचवतो हे पाहणे महत्वाचे ठरेल नवापूर प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नवापूर व्हायला पाहिजे याच्यासाठी आपण एक जन आंदोलन मोर्चाच्या द्वारे आपण इथं नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी असतील मुख्य अधिकारी असतील आणि इंजिनियर साहेब यांना आपण सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला वीस दिवसात हे खड्डे मुक्त नवापूर करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे त्याच्यावर आपलं तात्पुरत्या स्वरूपात का असे आपण आपण समाधान व्यक्त करतो आहे आणि पुढच्या वेळा समजा या वीस दिवसाची मुदत दिलेली आहे या वीस दिवसात खड्डे दुरुस्ती नाही झाली तर याच्यापेक्षाही जास्त तीव्रतेने हे आंदोलन करण्यात येईल असं मी सांगू इच्छितो आपण या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि आपल्या हक्क आणि अधिकाराबद्दल आपण जागृत असं दाखवून दिलं नगरपालिका प्रशासनाला पत्र द्यायला भाग पाडलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि पुढील जन आंदोलनासाठी आपण समस्या सोडवण्यासाठी आपण निर्भीडपणे व्यक्त व्हायचं आ... शहरातले वेगवेगळ्या समस्या जसे याबाबत इथे नवापुरातील वेगवेगळ्या संघटना समस्त नागरिक पत्रकार बांधव मोठ्या संख्येने इथे त्यांनी मोर्चा पण आणला होता आणि त्यात लोकप्रतिनिधी असो आमचे आजी माने सन्मान मेया सदस्य आपण राज्य स्वच्छंद्रकांतजी आमचे मंगेश भाऊ असतील किंवा मग राणाजी आणि सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आले होते खरं शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिलं आहे आणि आपणही नगर नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त आपण जेवढेही खड्डे ते वीस दिवसात आपण भरायचं तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक, एक वेळ उशीर होतोच परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं प्युअर ब्लॉकचं काय करता येईल छोटे प्युअर ब्लॉक लावून तशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू आणि नागरिकांनाही विनंती राहील जेव्हा रोडचं चा काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं कारण ते पॅच वाढायला थोडा वेळ लागतो पावसाळ्याचेही दिवस आहे त्याच्या ट्रॅफिकली पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं आणि स्वच्छतेचे पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर हो आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत पर। या सर्व समस्यांवर लवकरच तोरडा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो आणि